या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाच्या देशपातळीवरील संचारबंदीमुळे 24 तास अत्यावश्यक सेवा देणारे पोलीस व वैद्यकीय विभागाच्या सेवेचे उतराई म्हणून शुभम जाधव हा युवक आपल्या सहकाऱ्यांसमवेत ठिकठिकाणी जाऊन उन्हातान्हात आपले कर्तव्य बजावणाऱ्यांना थंडगार लिंबू सरबतचे वाटप करून आपल्यातील माणुसकीचे दर्शन देत आहे. या संचारबंदी काळात लॉकडाऊनच्या परिस्थितीत आपण केवळ विविध सर्वसामान्य नागरिकांचाच विचार करतो, मात्र आपल्या जीवाची तसेच आरोग्याची काळजी न करता 24 तास उन्हातान्हात आपले कर्तव्य बजावणारे पोलीस कर्मचारी यांचा विचार करत शहरातील शुभम जाधव नामक हा युवक आपल्या सहकाऱ्यांसमवेत या काळात दररोज नित्यनियमाने सर्वांना ठिकठिकाणी जाऊन थंडगार लिंबू सरबतचे वाटप करीत असतो. त्याच्या या सेवेने पोलीस कर्मचारी हेही सुखावले असून पोलीस कर्मचाऱ्यांसोबतच नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणारे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी हे देखील दिवसभर नागरिकांसाठी सेवेत सज्ज असलेल्यांना देखील शुभमकडून सरबतचे वाटप करण्यात येत आहे. तीव्र उन्हात घसा कोरडा पडलेला असतानाच या सरबतमुळे मन व आत्मा शांत होत असतो. त्याच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. SCN न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
ओके. मी शुभम जाधव. आम्ही तीन जण मित्र आहोत. आम्ही काल न्यूजला बघितलं की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर, पोलीस आणि सर्व सहाय्यक जे आहे आपल्याला हे करतात, मदत करतात. जे पोलीस बांधव उन्हातान्हात सिक्युरिटी म्हणून आणि एक आपले घराबाहेर निघू नये म्हणून एक मदत करतात आपल्यासाठी. आम्ही त्यांच्यासाठी एक उपक्रम राबवला की आम्ही त्यांना लिंबू पाणीचं वाटप केलं. त्यांना एक थोडंसं कोणी सहकार्य करत नाही तर आम्ही एक चांगलं पाऊल उचललं आहे आणि लिंबू पाण्याचं आम्ही सर्वांना वाटप केलं.
सहकार्य म्हणून यायला चांगलं आपण
डॉक्टर आहे, काही डॉक्टर्स आहे, काही पोलीस अधिकारी आहे आणि जे सफाई कामगार आहे, नगरपालिकेचे असो किंवा दवाखान्याचे असो किंवा पोलीस कर्मचारी असो, आम्ही सर्वांना लिंबू पाण्याचे वाटप केले आहे.
सफाई कामगार,
आणि एक आम्हाला एक थोडंसं चांगलं वाटलं की जे आपल्यासाठी करतात आपण त्यांच्यासाठी केलं, त्यांना एक हातभार लावला.
छोटासा हातभार म्हणून.